नमस्कार भावांनो, कसे आहात? तर झाली आपल्या घराची फायनली laxmipujan. मला नव्हतं वाटलं यावेळची दिवाळी आपली अशी जाईल, पण देवाच्या कृपेने खूप भारी गेली. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग, कसे आहात? तर आपण निघालो होतो घरी जायला, कारण आज होत आहे laxmipujan आणि सकाळी सकाळी ट्रेनमध्ये पण गर्दी भरपूर होती, कारण आज सगळेजण जिकडे तिकडे जात असतात ओवाळणीसाठी, हे शॉपिंगसाठी वगैरे. आपण सकाळी सकाळी कामावरती जाऊन पंचिंग करून परत रिटर्न निघालो होतो, कारण आपल्याला आज laxmipujan करायचं होतं. घरी जाऊन काही आपल्याला देवासाठी हार बनवायचे होते, फटाकेही विकत घ्यायचे होते आणि थोडेसे फुल वगैरे पण स्टेशनवरनं घेऊन जायचे होते. म्हणून म्हटलं चला निघूया. तर आपल्या फायनली स्टेशनला पोचून आपण निघालो, मार्केटच्या दिशेने निघालो, कारण आपल्याला पूजेसाठी फुलं घ्यायची होती आणि दरवाजाला हारही बनवायचा होता. तर सकाळच्या जवळपास दहा वाजत होते, आपण जाऊन आलो. इलेक्ट्रिक सिटी पकडून आपण निघालो मस्त इकडे इकडे, कारण आपण रोज ह्या वेळेला कामावर असतो आणि थोडा बिझी असतो, त्याच्यामुळे एवढं बाहेर कधी बघायला वेळ नाहीये. आणि मस्त मध्ये आपण आपला स्कायवॉक पकडून निघालो फटाफट. आणि या बघा आजी काय डेअरिंग म्हणायची, खतरनाक. फटाफट मार्केटला लागलो, जिकडे बघतो तिकडे तर फुल वगैरे सगळेजण बसलेले. आणि मित्रांनो, यांच्याकडूनही काही खरेदी करत जा, कारण आपल्यामुळेच यांची दिवाळी साजरी होते, कारण असे मोठे मोठे दुकानं तर भरपूर असतात. आणि आजची गर्दी तर एवढी होती, खतरनाक गर्दी. स्वीट वगैरे आपण थोडंसं घेतलं देवाला प्रसादासाठी आणि आपल्याला फुलं घ्यायची होती, त्याच्यामुळे आपण जरा पुढे जाऊन बघत होतो फुलं वगैरे चांगले कुठे भेटतात म्हणून. आणि एवढ्या सकाळी सकाळी तर कोण नसतं, पण हे सगळे फुलवाले वगैरे होते. आणि असले हार बघा आपण गावा साईडला बनवतो, स्वतःच बनवतो फुलं वगैरे विकत आणून, पण इकडे लोकांकडे टाइम नसतो, त्याच्यामुळे स्वतःच्या स्वतः ते ऑलरेडी बनवलेले असतात ते हार घेतात. आंब्याची पानं कशा आणताय? एक दे ना. दिवाळीच्या दिवशी फॅमिली सोबत शॉपिंगला जायला मजाच वेगळी, पण काय करणार, आपलं नशीब नाही ना त्याचं. आणि हे बघा आपण मस्त फुलं वगैरे घेतली, कारण आपल्याला हार बनवायचा होता. आणि जो आपण घरगुती हार बनवतो त्याची मजाच वेगळी. हे पण बनवलेले असतात, पण ठीक आहे ना, आपण बनवलेला त्याची मजाच वेगळी ना. आपलं जुनं जे आई बापांनी शिकवलंय आपण तीच परंपरा पुढे चालवायची ना. आणि हे बघा, हे काका आपले नायगाव स्टेशनला असतात बसलेले, दिसत नाही त्यांना, पण मेहनत. आपण पण एवढे मोठे नाही, हे पण देवाच्या कृपेने ज्या दिवशी मोठा होईल त्या दिवशी आपणही अशाच लोकांची मदत करत जाऊ. आणि तुम्ही जर सपोर्ट केला तर आपण नक्कीच खूप पुढे जाऊ.
पुढे जाऊन आपण पटापट रिक्षा पकडायचा विचार केला. ऊन भरपूर पडलेलं, कारण एवढ्या उन्हामध्ये तर आपली चपाती व्हायची आणि म्हणून फटाफट आपण तोंड पण दाखवत नव्हतो, कारण एवढ्या गरमीमुळे तर आपल्या तोंडाची वाट लागली होती. त्यामुळे आपण फटाफट पुढे निघालो. रिक्षा बघत होतो, रिक्षा काय भेटत नव्हती, पण बघूया पुढे जाऊन एक स्पेशल रिक्षा बघूया आपल्यासाठी. तर पुढे जाऊन एक स्पेशल रिक्षा भेटली आपल्याला. रिक्षामध्ये बसून आपण मस्त हवेची जरा थंड हवा लागली म्हणून बरं वाटलं. घाम वगैरे पुसत आपण कॅमेरा आपल्या तोंडाकडे गेला. हा बघा आमचा एरिया. नमस्कार भावांनो, कसं वाटतंय? आज ऊन आहे भरपूर. ऊन म्हणजे आपल्याला सवय नाही ना अशी बाहेर फिरायची. आम्ही एवढ्या दिवसात उन्हात आलोय तर थोडंफार ऊन <laughs> लागतच आहे. भारी वाटतंय बघा, ऊन आज मजबूत पडलंय. चला जाऊया घरी, फटाफट दिवाळीची तयारी करायची आहे. आपल्या एरियामध्ये आल्याच्या नंतर विचार केला काहीतरी नाश्ता घेऊन जाऊ म्हणून गरमागरम समोसे बनवत होते आणि वडापावही होता. तर विचार केला समोसे आणि वडापाव दोन्ही पण घेऊन जाऊ. दोन्ही पण घेतलं आणि या मुलाची थोडीशी मज्जाही घ्यायला लागली.
तेल में जल रहा है, तेल में जाएगा तो फिर पैसा दो,
समोसा खिला ना, भूख लगी खिला ना.
मैं खुद लेने आया हूँ।
अरे खिला ना है समोसा देना, पैसा देना तू, देना पैसा देना.
हम्म? जेब चेक कर लो,
अ, तेरे पहचान वाले होंगे तो देना, लेकिन तेरे पहचान वाले होंगे.
आपके आपके भी तो पहचान के।
अरे तो मेरे को थोड़ी पहचानते वो,
क्यों आए समोसा खाने?
तो ऐसा थोड़ी, तो भी खाली पहचान के लोग थोड़ी आते.
दुकान है तो आएंगे नहीं.
देना खिलाना,
पैसा होना तो चाहिए।
थोड़ा गरम तेल देना इसको, उसका आवाज खुल जाएगा. शेवटी आपण आपल्या गल्लीमध्ये आलो आणि तयारी करायला घेतली. बोललो चला हातपाय धुवू आणि मस्त तयारी करायला घेऊ. घरामध्ये एंट्री करून आपण फुलं समोर घेतली. दहा रुपयाची, दहा रुपयाला भेटतं इकडं. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना, happy diwali. कसे आहात? मस्त ना? आपण सकाळी कामावरती जाऊन म्हणजे जाऊन आलोय आपण. तर आता आपल्याला हार बनवायला घ्यायचे आज मस्त. आज महाराष्ट्रीयन दिवाळी, काल झाली बाकी यांची दिवाळी, पण आज आपले महाराष्ट्रीयन लोकांची दिवाळी. आणि भरपूर दिवस झाले आपला व्हिडिओ नव्हता, तर आज दिवाळीच्या निमित्तानं म्हटलं एक व्हिडिओ आपण बनवू. बरं ठीक आहे, चला घेऊया बनवायला. हार वगैरे बनवायचे अजून घराला लावायचे, दाखवतो तुम्हालाही. चला हे बघा, आपण आज मस्त हार बनवला, आता आपल्याला घराला लावायचा आहे. आपण गावी असं बनवायचो ना, इकडे पण भेटतं असं बनवलेलं, पण आपल्या हाताची बनवलेली मजाच वेगळी ना जरा. चला लावूया आपण मस्त दरवाजाला. हॅलो मित्रांनो, कसे आहात? happy diwali बोला, happy diwali.
हे बघा हा पत्तू, तुझं नाव सांग इकडे, इथं उभा राहा, इथं उभा राहा, थांब इथे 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 उभा राहा. तुझं नाव काय? नाव सांग. हे काय तोंडाला काय लावून घेतलं तू? काय लावलं तोंडाला? तुझं काय नाव ग?
तेजस्विनी गणेश मोरे.
हा, तुझं सांग रे.
रुद्रा शर्मा लेड.
पीछे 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 थोडा थोडा पीछे पीछे खडा हो जाओ.
माझं नाव आहे आ- वंशिका अखिलेश शर्मा.
हा, तुझं नाव सांग.
संकेत गणेश मोरे.
हा, तुला दिव- दिवाळीला काय काय आणलं?
फटाके.
फटाके. अजून नवीन कपडे?
नाही.
हा, आणले का?
आणले आणले.
तुला आणले नवीन कपडे? काय काय आणलं तुला? तुला काय काय आणलं?
फटाके, कपडे.
हाँ, तुला काय काय आणलं?
फटाके.
तुमको एग्जाम में क्या क्या बताया?
तुमको एग्जाम में बताइए.
हाँ, तुमको अभी होमवर्क दिया है क्या? होमवर्क क्या क्या होमवर्क दिया है?
मैथ्स का सम्स दिया है, दस का टेबल.
तुला काय झालं रे इथं तोंडाला? काय झालं हे? हे काय झालं तोंडाला?
ये है झगड़ा.
हे बघा मित्रांनो, आमच्या गल्लीतले छोटे छोटे मुलं कशी मजा करतात. happy दिवाळी करा अजून एकदा. जाओ अभी खेलो, जाओ. अम्मा अम्मा, अभी उधर उधर खड़े रहो सब लोग एक साथ. हाँ, रुको रुको रुको, बताइए नहीं अभी. हैप्पी happy दिवाळी करने का.
और बोल अपने.
हॅलो भावानो, संध्याकाळ झाली आणि आपण चाललो स्टार सिटीच्या एरियामध्ये मस्त फटाके घ्यायला. स्वस्तिकचे खूप चालू होतं, मस्त झोप काढली आणि निघाले आता फटाके घ्यायला. बघा संध्याकाळची वेळ, व्हिडिओ काढणार म्हणून हा बघा आपला मित्र फक्त पुढे पळतोय. काय करणार, थोडेफार तर फटाके घ्यायला लागणार नाही. एवढ्या दिवसांनी सुट्टी भेटली, संध्याकाळचा पण वेळ भेटलाय, मस्त झोप घेऊन आपण निघालोय बाहेर. चला फटाके घेऊया. संध्याकाळची वेळ होती, मस्त आपण थोडंसं कॅमेऱ्याने सनसेट शो घेतला आणि हे बघा, हे सगळे मित्र एकाचे किती मजा घेत होते. त्याच्या गाडीला चौघेच्या चौघे लटकून गेले की आम्हाला फटाके घ्यायचे, फटाके घ्यायचे म्हणून चौघेच्या चौघे त्याला लटकून गेले. बघा, फटाके घेऊन आपल्याला पटापट घरी जायचं होतं, कारण लक्ष्मी पूजेची पण तयारी करायची होती आणि आरतीच्या हाताला थोडंसं लागल्यामुळे आपल्याला तिची मदत करायला लागत होती. म्हणून आपण पटापट फटाक्याच्या दुकानावर पोचून आपण लगेच थोडेसे फटाके घेऊन आणि घरी निघालो लक्ष्मी पूजेसाठी. आपल्या घरची लक्ष्मी पूजा चालू होती म्हणून आपण थोडासा व्हिडिओ शूट घेतला मस्त.
उठ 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 उठ.
नमस्कार भावांनो, कसे आहात? तर झाली आपल्या घराची फायनली laxmipujan. मला नव्हतं वाटलं यावेळची दिवाळी आपली अशी जाईल, पण देवाच्या कृपेने खूप भारी गेली. मस्त केलं. एवढंच की घरच्यांना खूप मिस करतोय. सुट्टी भेटली नाही आपल्याला, काही नाही. सकाळी पण कामावरनं जाऊन आलो, तरी पण आपण मस्त फायनली देवपूजा भारी केली आहे. हे बघा, देवाच्या कृपेने भरपूर भेटले आपल्याला, अजून बाकी काही नको. हे बघा, laxmipujan आचा दिवस संध्या सकाळपासून आत्तापर्यंत एवढं ऊन, म्हणजे दुपारपर्यंत केवढं ऊन होतं आणि आत्ता बघा एक कसं वातावरण झालंय, केवढी हवा, काय काय, बापरे. हे बघा, गरम झालंय गरमीने. आपला वेपर्स खातोय आता आम्ही. आवरलंय आता, थोडेसे फटाके वगैरे फोडू. देवाची पूजा वगैरे मस्त झाली आहे, कारण इकडे खूप वातावरण बिघडलेलं, खराब झालेलं आणि अजून पण आहेच. पाऊस पण चालू आहे भरपूर, म्हणजे चांगलाच चालू आहे आणि हवा वगैरे सगळं बंद आहे. बघा वातावरण कसं आहे. बघा, आपण असं केलेलं मस्त डेकोरेशन आपल्या घराचं.
Happy Diwali.
Happy Diwali. तुम लोग सब लोग क्या फटाके जलाने आए?
हाँ, फटाके
जलाओ जलाओ.
अंकल.
हम्म हम्म.
आंटी जला दो.
उधर बाहर फेंकने का.
ए, ए, आराम से, आराम से. अरे वैसे नहीं रे, पीछे गिर जाएगा तो.
वो नहीं, वो डरती है. ले तू ले. तू ये ना. बस. भावांनो, आज बघा आम्ही दिवाळी किती भारी सेलिब्रेट केली मस्त मध्ये. तेव्हा छोटे मोठे मुलांना पण मस्त मध्ये मजा करून दिली. चला बोला, happy Diwali.